गृहिणीच्या भावना आहेत की जिचं घरावर किती प्रेम असतं आणि मग ती देवापुढं कशी आपली भावना व्यक्त करते हे या पत्रातून लिहिलंय. आई आई ही हाकच अशी असते की साऱ्या चराचरातील जिव्हाळा त्यात दाटून येतो आणि एक आश्वासक असा सूर आपल्याला जाणवतो. आई तुझी सतत सोबत असतेच जाणवते मला या घरामध्ये आणि घराबाहेर सुद्धा. तू सतत जवळ असल्यामुळे एक प्रकारचे मला मानसिक बळ मिळते. आयुष्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टींना मी सहज सामोरे जाते किंवा तोंड सुद्धा देते बरं का. त्यातूनच अलगदपणे मला हळूहळू सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळत जातात अगदी सहजरित्या. आई देवी भवानी माता जगदंबे, तू घरात असलीस की माझ्या भोवती एक संरक्षक कवचच असल्यासारखे मला नेहमी वाटत असते. मला कशाचीही भीती वाटत नाही. एक आधार असतो आणि तो सुद्धा तुझा हक्काचा. देवी कुलदेवते, माझ्या घरातल्या बाहेरच्या जबाबदाऱ्या पार पाडताना तू सतत माझ्याबरोबर राहा हीच एक प्रार्थना. तुझ्या आशीर्वादामुळे माझ्या घरात खूप सकारात्मक बदल झाले आहेत आणि होत आहेत. अशीच यापुढे आम्हाला तू मार्गदर्शन तर करत राहाच व घरातील सर्व सदस्यांना, माझ्या घरातील कुटुंबातील माझ्या मुलांना, बाळांना सतत प्रगती होत राहो, सुदृढ आरोग्य मिळो, सर्वजण आनंदात राहो हीच प्रार्थना. आणि हक्काने एकच मागते बर का आई, तुझ्याकडे पदर पसरून डोळ्यांनी तुझ्या रूपाकडे पाहत माझ्या आयुष्याचं सोनं होऊ दे, निरोगी आयुष्य मला लाभू दे. माझ्या दोन्ही मुलांना, माझ्या घरातील इतरांना मायेची आशीर्वादाची नेहमीच सोबत असू दे. आमचं कोणाचं काही चुकलं माकलं माफ कर आई. तुझ्या या लेकराला, तिच्या सोबत असणाऱ्या तिच्या सर्व माझ्या मैत्रिणींना, सहकार्यांना सतत तुझा आशीर्वाद मिळू दे हीच एक प्रार्थना. आई भवानी माता, तुला माझा साष्टांग दंडवत.
खूप सुंदर. खूप.